ख्रिस्ताठाई जमलेल्या माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, अन्न, वस्त्र आणि निवारा ह्या माणसाच्या मूलभूत गरजा आहेत, हे आपल्या प्रत्येकाला ठाऊक आहे. आणि काही जण तर आज म्हणतात अन्न, वस्त्र, निवारा ह्याच्याबरोबरच मोबाईल देखील माणसाची मूलभूत गरज झालेली आहे. जर एखाद्या माणसाकडे नवीन किंवा जुने कपडे असले, ते चांगले किंवा वाईट असले, शरीर झाकण्यासाठी छोटासा तुकडा जरी असला तरी मनुष्य आपलं आयुष्य कसंही घालवू शकतो. माणसाकडे निवाऱ्यासाठी चार भिंतीचा बंगला किंवा छोटंसं घर जरी असलं, ताडपत्री टाकलेली झोपडी जरी असली किंवा एखादा जर तो झाडाच्या आडोशाला किंवा रस्त्यावर जरी झोपला तरी माणसाचा निवारा होऊ शकतो. परंतु जर माणसाला काही दिवस अन्न मिळालं नाही तर तो जगू शकत नाही आणि काही दिवसानंतर त्या माणसाचा मृत्यू होऊन जातो. आणि म्हणून माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, हे सगळं काही परमेश्वराला माहीत होतं आणि म्हणून परमेश्वराने माणसाची निर्मिती करण्या अगोदर संपूर्ण निसर्गाची निर्मिती केली. झाडं, पानं, फुलं, पक्षी, प्राणी, नद्या, डोंगर हे सगळं काही परमेश्वराने निर्माण करून सरतेशेवटी मानवाला निर्माण केलं. आणि त्यानंतर परमेश्वराने मानवाला सांगितलं की जा, हे सगळं काही तुझं आहे. होय माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, माणूस असा एक प्राणी आहे जो स्वतःसाठी साठवून ठेवतो. आपण निसर्गामध्ये बघा, पक्षी साठवून ठेवत नाहीत, प्राणी साठवून ठेवत नाहीत, ते गरजेपुरता त्यांचं पोट भरेल इतकं ते घेतात आणि दुसरं निसर्गासाठी सोडतात. परंतु माणूस एक असा प्राणी आहे जो साठवून ठेवतो. साठवणं गरजेसाठी काही चुकीचं नाही, परंतु जेव्हा माणसाच्या मनामध्ये हावरटपणा निर्माण होतो, जेव्हा माणसाच्या मनामध्ये स्वार्थीपणा निर्माण होतो, जेव्हा मनुष्य दुसऱ्यांऐवजी फक्त स्वतःविषयीच विचार करतो, तेव्हा मोठा प्रॉब्लेम होतो. आणि म्हणूनच महात्मा गांधींनी योग्य रीतीने म्हटलेलं आहे, माणसाच्या गरजेला पुरेल इतकं दुनियेमध्ये भरपूर आहे, माणसाच्या गरजेला पुरेल इतकं दुनियेमध्ये भरपूर आहे, परंतु माणसाच्या स्वार्थासाठी पुरेल इतकं दुनियेमध्ये काहीच नाही. होय माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आणि म्हणून ह्या नोवेनाच्या आठव्या दिवशी आपण कुटुंबासाठी हानीकारक मद्यपान आणि बाहेरील पदार्थांचं अतिसेवन ह्या विषयावर मनन चिंतन करत आहोत. जेवण हे गरजेचं आहे, ते आपल्या पोषकत्वासाठी आणि आपल्या जीवनासाठी खूप महत्त्वाचं आहे. योग्य रीतीने खालेलं, चांगलं खालेलं, पोटापुरता खालेलं हे चांगलं आहे. परंतु जेव्हा आपण हावरटपणा करतो, जेव्हा आपल्या पोटाच्या पलीकडे जाऊन जास्त त्याच्यावर ताव मारतो, आपल्याला त्याच्यानंतर काय त्रास होतो हे आपल्या सगळ्यांना माहीतच आहे.
चार्वाका आणि हेडोनिझम नावाची दोन तत्वज्ञान आहेत, दोन फिलॉसॉफी आहेत. ते आपल्याला सांगतात, खा प्या, चैनबाजी करा, मौज मजा करा, कारण उद्या आपण बघितलेलं नाही. आज आहोत, खायचं प्यायचं, मजा करायची आणि फक्त मजा करायची. इतकंच नाही माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, तर बायबलमध्ये देखील आपल्याला तसंच सांगितलेलं आहे. उपदेशक अध्याय 8 ओवी 15, यशया अध्याय 22 ओवी 13, करिंथकरांस पहिलं पत्र अध्याय 15 ओवी 32 आपल्याला सांगत आहे, खा प्या आणि मजा करा. परंतु माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, पवित्र शास्त्रामध्ये सांगण्याचा उद्देश पॉझिटिव्ह किंवा होकारार्थी नाही तर नकारार्थी आहे. कारण जेवणाच्या खाण्यापिण्याच्या पलीकडे दुसरं काही आहे असं आपल्याला पवित्र शास्त्र सांगण्याचा प्रयत्न करत आहे. आणि म्हणून शुभवर्तमानामध्ये येशू ख्रिस्त एका श्रीमंत मूर्खाचा दाखला आपल्याला देत आहे आणि सांगत आहे, त्याच्याकडे भरपूर काही झालं, त्याच्या शेतांना भरपूर पीक आलं, त्याने त्याची कोठारं मोडून काढली आणि त्याने स्वतःच्या जीवाला सांगितलं, खा पी मजा कर. परंतु परमेश्वर त्याला काय सांगत आहे, अरे मूर्खा, आज रात्री तुझा आत्मा मागितला जाणार आहे. म्हणजेच खाण्यापिण्याच्या पलीकडे देखील भरपूर काही ह्या जगामध्ये आहे. माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आज आपली परिस्थिती काही अशी झालेली आहे. मोबाईल झाला स्मार्ट, बुद्धी कशी चालणार? मोबाईल झाला स्मार्ट, बुद्धी कशी चालणार? पिझ्झा बर्गर झालं जेवण, भूक कशी भागणार? पिझ्झा बर्गर चायनीज झालं जेवण, भूक कशी भागणार? व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम, फेसबुकचा झाला माणूस, माणुसकी कशी दिसणार? व्हॉट्सॲप, फेसबुक, इंस्टाग्रामचा झाला माणूस, माणुसकी कशी दिसणार? पैसा, धनदौलत, नावलौकिकता झाला देव, आध्यात्मिकता कुठून वाढणार? होय माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आज माणूस अशा प्रकारचं जीवन जगण्याचा प्रयत्न करत आहे. घरामध्ये चांगलं भेटतं, मग ते श्रीमंताचं असो की ते गरीबाचं असो, आई वडील कष्ट करतात, मेहनत करतात, परंतु काही जणांना घरी बनवलेलं कधीच आवडत नाही. आज आपली लहान मुलं बघा, त्यांना जेवण द्या, मम्मी डॅडी जेवण नको, 20 रुपये दे, मला बाहेर चायनीज भेळ खायची आहे, मला चायनीजवर जायचं आहे, मला चिप्स खायचे आहेत, मला कुरकुरे खायचे आहेत. अशा प्रकारचं आज दृश्य आपल्याला दिसत आहे. काही वर्षा अगोदर शाळेमध्ये, आजही करतात, परंतु शाळेमध्ये चपाती किंवा रात्रीचं काही राहिलेलं मुलं शाळेत घेऊन जायची. आज सकाळी उठल्यावर मुलांना विचारा, डब्याला काय देऊ? पिझ्झा पाहिजे, चिप्स पाहिजे, पोटॅटो फ्राईज पाहिजे. आणि त्याचा परिणाम माझ्या प्रिय बंधू भगिनींनो आपल्याच तब्येतीवर होतो. त्याचा परिणाम माझ्या प्रिय बंधू भगिनींनो आपल्याच तब्येतीवर होतो. आणि म्हणून घरातलं आवडत नाही म्हणून काही जण हॉटेलमध्ये जेवायला जातात आणि हॉटेलमध्ये गेल्यानंतर काय म्हणतात, मला घरच्यासारखं जेवायला दे.
हॉटेलमध्ये गेल्यानंतर काय म्हणतात, मला घरच्यासारखं जेवायला दे. होय माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आज आपली परिस्थिती अशी झालेली आहे. आज बहुतेक असं खाद्यपदार्थ औषधाने बनवले जातात. म्हणून आपण काय खातो, आपण काय पितो ह्याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे, कारण त्याचाच परिणाम आपल्याच तब्येतीवर होत आहे. एखाद्या माणसाला जर अचानक मोठा त्रास झाला, आजार झाला, तर तो व्यक्ती रडून काय सांगतो, फादर, सिस्टर्स, लोकांनो, मी कधी दारू पिली नाही, मी सिगरेट घेतलं नाही आणि हा त्रास मला झालेला आहे. माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, दारू आणि सिगरेटनेच फक्त त्रास होत नाही, तर माझ्या खाण्याची सवय कशी आहे, मी काय खात होतो आणि मी कुठे खात होतो हे देखील त्या आजाराला तितकंच महत्त्व आहे. आपण जे तेल वापरतो ते योग्य वापरतो का? डॉक्टरांनी दिलेला सल्ला तो आपण आपल्या अंगीकार करतो का? अशावर आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि आजच्या विषयाचा दुसरा विषय म्हणजे मद्यपान, दारूचं सेवन. संत पौल इफिसकरांस पत्र अध्याय 5 ओवी 18 मध्ये आपल्याला सांगत आहेत की दारूमध्ये धुंद होऊ नका, मद्यामध्ये धुंद होऊ नका. माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, काही हुशार माणसं आहेत, ती बायबलमधील येशूची दोन उदाहरणं घेऊन दारू पिणं योग्य आहे असं सांगतात. ती सांगतात, येशूने कानागावी लग्न समय पाण्याचा द्राक्षरस केला, म्हणजे येशू ख्रिस्त सांगत आहे पाहिजे तेवढी दारू प्या. किंवा दुसरं उदाहरण, येशू जेव्हा शेवटलं भोजन घेत होता तेव्हा त्याने द्राक्षरस घेतला, त्याने त्याच्या शिष्यांना दिला आणि सांगितला की हे घ्या आणि प्या, म्हणजे दारू पिणं योग्य आहे. माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, यहुदी समाजामध्ये द्राक्षरसाचा खरा अर्थ काय होता, ते कशासाठी वापरत होते हे आपण जाणून आहोत का? म्हणून अर्धज्ञान हे नेहमीच आपल्याला संकटामध्ये घेऊन जातं. यहुदी समाजामध्ये द्राक्षरसाचा वापर रूढी परंपरा त्यांचे विधी पूर्ण करण्यासाठी केला जात असे. आनंदामध्ये आपण सहभागी होत आहोत म्हणून ते करत असत आणि त्या मद्याचा किंवा द्राक्षरसाचा वापर ते अंधाधुंद करत नसत, तर योग्य प्रमाणात त्या द्राक्षरसाचा वापर केला जात असे. आणि म्हणूनच संत पौल तीमथ्याला पहिलं पत्र लिहित असताना अध्याय 5 ओवी 23 मध्ये आपल्याला सांगत आहे, पाण्याऐवजी थोडासा द्राक्षरस घे, कारण तो तुझ्या पोटाला बरा आहे, तुला एक ते औषध आहे. माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आज मद्यपान औषध म्हणून वापरलं जात नाही, तर एक देखावा म्हणून आज नवीन पिढी दारूचा वापर करत आहे. आज दारू किंवा मद्यपान फक्त औषध किंवा मला थोडं पाहिजे म्हणून घेतलं जात नाही, तर मी माझ्या इतरांना, मित्रांना किंवा नातेवाईकांना किंवा शेजाऱ्यांना किंवा कोणाला तरी दाखवण्यासाठी आज दारूबाजी करत आहे. तू एक पिणार तर मी 4 पिऊन दाखवणार, तू 2 पिणार तर मी 8 पिऊन दाखवणार. गेल्या वर्षी माझ्या कानावर एक प्रसंग आलेला, आपल्याच ठिकाणामध्ये, भाईंदर वसई ह्या ठिकाणामध्ये एक घडलेला प्रसंग. 3 मित्र संध्याकाळचे बारमध्ये दारू पित होते, तिघांनी 4 खोके बियर संपवले.
तिघांनी 4 खोके बियर संपवले. का? तू किती पितो त्याच्यापेक्षा जास्त मी किती पिईन, ह्याच्यामध्ये त्यांचं कॉम्पिटिशन चालू होतं. होय माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आज सामाजिक सोहळ्यांना देखील दारूची वाटप केली जाते. सामाजिक काय, कम्युनिटी किंवा लग्न काय, क्रिस्मा काय, कधी कधी तर धार्मिक सोहळ्यांना देखील दारूचा वाटप केला जातो. आणि त्या मांडवामध्ये अनाउन्समेंट्स कशा केल्या जातात? ज्यांना थंडी लागते त्यांना गरमीची व्यवस्था केलेली आहे, ज्यांना बरं वाटत नाही त्यांना डॉक्टर देखील आणून ठेवलेला आहे. होय माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, अशा प्रकारची वर्तणूक आपण ज्या ख्रिस्ताला अनुकरण करत आहोत त्याच्या मागे जात असताना असं करत आहोत. काही काही तर असे आहेत, जर सामुदायिक लग्न असतील, 2-4 फंक्शन असतील, तर वेगवेगळे मित्र वेगवेगळ्या फंक्शनला जातात आणि एकामेकांना फोन करतात, अरे त्यांच्या घरी काहीतरी ठेवलेलं आहे का, इथे तर काहीच नाही, सगळं सुखच आहे. अशा प्रकारचं आपल्या समाजामध्ये माझ्या प्रिय बंधू भगिनींनो आज घडत आहे. मला एक प्रश्न विचारायचा आहे की दारू पिऊन नशा करून कोणाचं बरं झालेलं आहे? कोणाचं बरं झालेलं आहे? आज नशा करून कुटुंब तुटलेली आहेत. नवरा घरी पिऊन येतो, बायकोला मारतो आणि त्यांचा परिणाम मुलांवर होतो. चांगले मित्र आज शत्रू झालेले आहेत, कोणाकोणाचे तर जीव गेलेले आहेत. म्हणून माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, दारू पिऊन कोणाचंच बरं झालेलं नाही. काही जण दारू पिऊन गाड्या चालवतात. अरे तुम्हाला तुमचा जीव प्रिय नसेल, पण जे रस्त्यावरून जात आहे त्यांना त्यांचा जीव प्रिय आहे. तुम्ही चांगल्या परिस्थितीमध्ये त्यांना गाडी चालवा आणि नशा करता तेव्हा तुम्ही स्वतः पायावर चालत जा. दुसऱ्यांना जीव महत्वाचा आहे. काही जण सांगतात आमचा स्ट्रेस भरपूर आहे, आम्हाला भरपूर टेन्शन आहे, भरपूर प्रॉब्लेम्स आहेत आणि ते दूर करण्यासाठी आम्ही दारू पित असतो. दारू पिल्याने कोणाचं टेन्शन कमी झालेलं आहे? असं कसं आहे माहिती आहे का, मांजर जेव्हा दूध पिते तेव्हा ती डोळे बंद करते, तिला वाटतं मला कोणच बघत नाही. तर तसं आहे, दारू आज प्यायची आणि उद्याचं टेन्शन परत चालूच राहतं. आपण मांजरीचे वाघ होत नाही तर वाघाची मांजरं होतो आणि आपण फक्त म्याव म्याव करत इतरांकडे फिरत असतो. होय माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, स्ट्रेस सगळ्यांनाच आहे. ज्युनियर सिनियर केजीच्या पोरांना स्ट्रेस नाही? कोणाला वाटतं ज्युनियर सिनियर केजीच्या पोरांना स्ट्रेस नाही? उदाहरण देतो, ज्युनियर केजीच्या पोराला शाळेत घातलं तर 2 दिवसानंतर जेव्हा तो घरी येतो, जॉनी जॉनी येस पप्पा आणि twinkle twinkle little star rhyme बोलली नाही तर त्याच्या घरचे आणि शेजारचे सांगतात ह्याला शाळेमध्ये काहीच येत नाही. मग त्या मुलाने काय दारू प्यायला सुरुवात करायची? माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, स्ट्रेस, टेन्शन, प्रॉब्लेम सगळ्यांनाच आहेत. उलट आपण आपल्या जीवनामध्ये वाढ करत आहोत, ते स्ट्रेस वाढवत आहोत. पैशाची नासाडी, कुटुंबाची नासाडी, नाते परिवाराची नासाडी, नातेसंबंधाची तोड आणि जीवाला धोका, अशा प्रकारचं गैरवर्तणूक करून आपण सगळंच काही करून आपल्याच पायावर कुऱ्हाड मारत आहोत माझ्या प्रिय बंधू भगिनींनो. आणि म्हणून एकच सांगेन, जेव्हा तुम्ही काही करता संयम आणि सावधगिरी बाळगा की मी काय करत आहे, मी काय करत आहे. एक सत्य घटना 4 महिने अगोदर घडलेली. 3 मित्र दारू प्यायला बसलेले होते. 3 मित्र दारू प्यायला बसलेले होते. तर 2-4 पेग लगावल्यानंतर एकाने ठरवलं की थोडी मस्करी करतो. लक्ष द्या, मस्करी करतो. आणि म्हणून त्याने एका मित्राने दुसऱ्या मित्राला सांगितलं, अरे तुझ्या बायकोचं ह्याच्याबरोबर काहीतरी चालू आहे, तुझ्या बायकोचं ह्याच्याबरोबर काहीतरी चालू आहे. हा तो फक्त मस्करी करत होता, परंतु ती नशा चढलेली होती. त्याने लगेच त्या रागाच्या भरात बॉटल उचलली, त्याच्या मित्राच्या डोक्यात घातली. तो जागच्या जागीच गेला, जागच्या जागीच मेला. इतकंच नाही, तीच बॉटल हातामध्ये घेऊन घरी धावत गेला आणि बायकोचा गळा कापला. आज तो जेलमध्ये आहे आणि ज्या मित्राने मस्करी केलेली होती तो मेंटल हॉस्पिटलमध्ये त्या सदम्यापासून रिकवर होत आहे. होय माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, दारू, मद्यपान, नशे कोणाचंच बरं करत नाही. आणि म्हणून संयम आणि सावधगिरी बाळगा. जर आपण कुठे चुकत असू तर चांगल्या मार्गावर येण्याचा प्रयत्न करूया आणि पुन्हा आपल्या जीवनावर मनन चिंतन करून माझा रस्ता बरोबर आहे का ते पडताळण्याचा प्रयत्न करूया. आपल्यापैकी बहुतेक जण गुगल मॅप्स वापरतात. जर आपल्याला इथून कुठे जायचं असेल आणि रस्ता माहीत नसेल तर आपण गुगल मॅप टाकतो. कधी कधी गुगल रस्ता चुकीचा दाखवतो, परंतु तो रागवत नाही, ओरडत नाही, द्वेष करत नाही. तो रस्ता ठीक करून पुन्हा एकदा आपल्याला ठिकाणावर घेऊन जातो. जर आपण चुकलो असू तर आपला रस्ता सावरण्याचा प्रयत्न करूया, योग्य मार्गावर येण्याचा प्रयत्न करूया. आणि जर आपण ह्या धुंदीमध्ये बुडलेलो असू तर पुन्हा एकदा सावरण्याचा प्रयत्न करूया. माझ्या प्रवचनाची सांगता एका सुंदर अशा गीताने करेन. शोधिशी मानवा राहुळी मंदिरी, नांदतो देव हा आपुल्या अंतरी. होय माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, तो परमेश्वर आपल्या अंतरी नांदत आहे. जेव्हा त्या परमेश्वराचा आपल्याला ज्ञान होईल, जेव्हा आपल्या परमेश्वराचा अनुभव येईल, तेव्हा तो परमेश्वर आपल्या हृदयातून आपल्याला मंदिरात भेटेल. आणि जेव्हा तो मंदिरात भेटलेला परमेश्वर आपल्याला बुद्धी देईल, आपल्याला सद्बुद्धी देईल आणि चांगल्या मार्गाने मार्गदर्शन करण्यास प्रेरणा देईल, तेव्हा आपण जाणू शकू की मला काय करायचं आहे, कुठे जायचं आहे. परमेश्वराचा आशीर्वाद आणि मरियमातेची मध्यस्थी आपल्या प्रत्येकाला लाभावी, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.